या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. JanadarpanNews Channel कार्यालयात श्रींची महापूजा श्री प्रतिष्ठानचे संस्थापक माननीय श्री श्रीनिवास भाऊ संगा यांच्या हस्ते पूजा करण्यात आली आहे. याप्रसंगी संपादक दिगंबर इप्पलपल्ली, सागर इप्पलपल्ली, आशिष भुदत्त आदी उपस्थित होते.
नमस्कार. JanadarpanNews चॅनलच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गणेशोत्सव साजरा करण्यात आला आणि या गणेशोत्सवाच्या पूजेसाठी JanadarpanNews चॅनलच्या प्रतिनिधींनी मला इथं बोलवून हे मान दिल्याबद्दल मी सर्व जनदर्पण चॅनलच्या प्रतिनिधींना मनापासून शुभेच्छा देतो व तसेच सर्व नागरिकांना गणपतीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे माळ मुक्ताफळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडता मुक्ता शोभतो वारा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, रासा माता कटाली संकष्टी लावावे वाणी रक्षावे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.